<clears throat> चला नमस्कार. पहा, लक्षात घ्या, भारत हा लोकशाही प्रधान राष्ट्र आहे आणि 26 जानेवारी 1950ला या देशामध्ये संविधान लागू झाले. अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार है. आणि म्हणून लक्षात घ्या, आपल्या देशामध्ये एक महिला, लक्षात घ्या, आदिवासी महिला शिक्षका पदावरून डायरेक्ट राष्ट्रपती पदापर्यंत गेली. ती या देशात असणाऱ्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळं नाही, तर भारतातल्या संविधानामुळं. आणि म्हणून ही लोकशाही प्रस्थापित करत असताना राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं म्हणणं होतं की बाबा मत विकू नका. कळलं का? मत विकू नका, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. स्वाभिमान गहाण ठेवू नका. आणि म्हणून या काळात आता आपण मतदार आहेत. आपल्याला मतदान का करायचं आहे ते तर आपल्याला पुढं बोलायचं आहे. पण काही गल्ल्या बोळ्या अशा आहेत की जिथं पैसे आल्याशिवाय काही दलिंदर घराच्या बाहेर निघत नाहीत. तर त्या तमाम मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की आपण काय करा, रोखठोक स्वाभिमानानं मतदान करा. तो जो कोणी उमेदवार असेल, ज्यालाही मतदान करा, काही फरक पडत नाही आहे. पण त्याला मतदान करताना पहिले त्याच्याकडून हे बोलून घ्या, येणाऱ्या पुढच्या वेळेत तू आला तर आपल्या इथं सिमेंट रोड, डांबर रोड जे काय ते दिसला पाहिजे, पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे, आरोग्याचा प्रश्न मिटला पाहिजे. आपण पैसे घेतलं की ते डायलॉग काय म्हणताय, भाऊ त्या गलीत एवढे एवढे दिले होते, चल मिटला तो कार्यक्रम. म्हणून पहिली गोष्ट आहे, भाकरीपेक्षा इज्जत प्यारी. छत्रपती शिवाजी महाराज असो का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, ह्या महापुरुषांनी आपल्याला काय दिलंय? स्वाभिमान दिलाय. आणि तो स्वाभिमान आपण गहाण ठेवायचा नाही. अरे 500 रुपये आपण घेतो, ते 500 रुपये 5 वर्षानं जर आपण केलं तर 500 रुपये भागिले 365 गुणिले 5 असं केल्यावर त्याचं व्हॅल्यू आले 25 पैसे. म्हणजे तुमची किंमत 25 पैशात काढली. तेच जर आपण पैसे नाही घेतले, स्वाभिमानानं मतदान करायला गेलो, चांगला उमेदवार निवडून गेला तर तुमच्या समस्या, तुमचे प्रश्न जे बी असतील ते संसदेत मांडण्याचा प्रयत्न करेल. संसदेत त्याच्यावर काय होईल की बाबा विचार केला जाईल, तो पैसा येईल, तुमच्या जिल्ह्याचा विकास होईल. म्हणून मतदानच्या दिवशी तुला मतदानाची तारीख भेटली, तुला सुट्टी भेटली तर तू गोव्याला फिरायला जाशील, तू कुठं इकडे बायकोसोबत फिरायला जाशील, तसे दलिंदर चाळे करायचे नाही. का तर आपल्याला लोकशाही सशक्त करायची आहे, लोकशाहीचं विकेंद्रीकरण करायचं आहे. का आपण मतदान केलं, 22 लाख लोकांनी मतदान केलं समजा परभणी जिल्ह्यामध्ये, तर 22 लाख लोकांचं नेतृत्व करणारा एक खासदार आहे, त्याला कळाल 22 लाख लोकांपैकी 15 लाख लोक आपल्या मागं आलेत. अरे 15 लाख लोकांनी आपल्याला काय केलंय, मनातून निवडून दिलं, यांच्यासाठी काहीतरी करावं लागेल. पण समजा सर्वांनी ठरवलं काय व्हायला, मी एकट्यानं नाही केल्यानं काय होईल, त्याने एकट्यानं नाही केल्यानं काय होईल, नाही. समजा मतदानच 5 लाख झालं 22 पैकी, तर याचा अर्थ बाकीच्यांनी त्यांना गृहीत धरलं की यायला काही घेणं नाही, देशाशी नाही है ना, सरकारशी नाही, महत्त्वाची गोष्ट मतदानाशी नाही. अरे साऊथ ब्युरो कमिशन समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधेयक पास केलंय. काय केलंय किंवा या देशात एखाद्या राजाच्या घरचा राजपुत्र असेल किंवा एखाद्या गरीब झोपडीमध्ये जन्माला आलेला लेकरू असेल, त्याचं वयवर्ष 18 पूर्ण झालं तर दोघांनाही मतदानाचं जे काही व्हॅल्यू आहे ते एक आहे. म्हणजे अंबानी साहेबांनी मतदान केलं किंवा Vitthal Kangane मतदान केलं तर याचं व्हॅल्यू काय आहे? एकच आहे. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, बाकी पैशानं, प्रॉपर्टीनं, धन दौलतीनं, चेहऱ्या मोऱ्यानं तुम्ही वेगळे असाल, पण मतदानाच्या हक्कांतर तुम्ही एक आहेत ना. मान्य राज्यघटनेच्या कलम 51 मध्ये कर्तव्य म्हणून निवडून दिलं नाही, कर्तव्य म्हणून त्याच्यात नमूद करण्यात आलं नाही, पण तरी मतदान आपला हक्क आहे, तो बिना पैसे घेता, तो सुट्टीचा एन्जॉयचा दिवस नाहीये. आपण मतदान करून आपली लोकशाही सशक्त करायची आहे. ज्या लोकांनी आपल्या मागण्या, आपले प्रश्न धुडकारून लावले तर तोच तुमच्या हातात एक पॉवर आहे. राज्यघटनेचा हेतू, उद्दिष्ट आणि महत्वाची गोष्ट वैशिष्ट्य आहे. अंतिम सत्ता ही जनतेच्या हातात एकवटलेली आहे. आपलं ते काम आहे. ज्या लोकांनी आपले प्रश्न बरोबर सोडवले नाही, ज्या लोकांनी आपल्या प्रश्नाला कोललंय, ज्या लोकांनी आपल्या प्रश्नाकडे दुजोरा दिलाय, आपल्या सामाजिक समस्या त्यांनी कधी मनात घेतल्या नाही, आपल्या समस्या कधी संसदेत मांडल्या नाही, त्यांना बाजूला काढा. पण तुमचं काम आहे मतदान सर्वांनी करा, ते बी विना पैशानं, त्यानंच आपण एक आहोत. त्याच्यानंतर पोलचिठ्ठ्या येतील, आपलं नाव बरोबर पहा, काही काय असतील, शहरात एक मतदान, खेड्यात एक मतदान, तसे दलिंदर चाळे करू नका, एक दोन मतदान वाढून त्याच्यानंतर कोणावर दाबदडपण करून घेऊ नका, है ना. त्याच्यानंतर हे गुप्त आहे, ते कोणासोबत एक्सपोज पण करू नका, मुकाट्या करा, जो कॅन्डिडेट आवडतो त्याचे कामं पहा, सर्व गोष्टी पहा, त्याला मतदान करा. पण मतदानापासून कोणी वंचित राहणार नाही याची काळजी घ्या. हा आपल्याला एन्जॉयसाठी दिलेला दिवस नाही, त्या दिवशी सुट्टी आहे ना, मग पोस्टल मतदान कर, बूथवर जाऊन मतदान कर, पण मतदान प्रत्येकाने करावं ही काळाची गरज आहे. का मतदान करावं ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. तर बाबा 1952ला आपल्याला मतदान करण्याचं वय 21 होतं जेव्हा पहिली लोकसभा पार पडली. त्यानंतर आपल्या देशामध्ये लक्षात घ्या की बाबा 61वी घटना दुरुस्ती झाली 1989ला आणि भारतामध्ये मतदान करण्याची वय पात्रता 21 वरून 18 वर्षे करण्यात आली. मग आता मतदान कोण करतंय? ज्याचं वय 18 वर्षापेक्षा जास्त आहे, ज्याचं मतदार यादीमध्ये नाव आहे, ज्याच्याकडे त्याचा पुरावा आहे, तो मतदान करतोय. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. मग मतदान का करायचे? पहा, मतदान हे आपले नागरिक कर्तव्य आहे. जरी ते राज्यघटनेच्या कर्तव्य कलम 51 ए मध्ये नमूद नसतील तरी हे आपलं देशासाठी सर्वोत्तम कर्तव्य आहे. का? आपले प्रश्न मांडणारा आपण सरकार निर्माण करावं. लोकशाही म्हणजे काय? लोकांनी लोकांसाठी चालवलेली शासन व्यवस्था. आपणच कोणाला तरी निवडून द्यायचे, त्याला उच्च पदावर बसवायचे आणि तो आपली सेवा करणार. आपल्या देशात प्रधानमंत्री नाही बरं, ते नाव प्रधान सेवक आहे, देशाचा प्रमुख सेवक. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. तर मेन गोष्ट काय बाबा की लोकशाहीमध्ये सहभागी होण्याचा एक महत्त्वपूर्ण मार्ग आहे. मतदान करण्याची काही कारणं आहेत. आपल्या प्रतिनिधीची निवड करण्यासाठी मतदान आपल्या देशाचे आणि राज्याचे नेतृत्व निवडण्याचा अधिकार देते. आपण असे नेते निवडू शकतो जे आपल्या मूल्यांचे प्रतिनिधित्व करतात आणि आपल्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या मुद्द्यावर काम करतात. मतदान का करायचं? <clears throat> आपल्या जिल्ह्यामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न असेल तर तो पाण्याचा प्रश्न म्हणजे एवढ्या मोठ्या लोकसंख्येसाठी काही साधा सुद्धा आहे का की दोन विहिरी खांदल्या म्हणजे जिल्ह्याचं काम होईल? नाही. मग त्यासाठी एखाद्या तलावातून है ना, <clears throat> एखाद्या भरपूर मोठा पाण्याचा जिथं खंडर आहे त्या ठिकाणाहून पाण्याची व्यवस्था करायची असेल तर त्याला बजेट जास्त लागणार आहे. मग हे बजेट कोण आणणार? तर केंद्र सरकार देणार. मग त्यासाठी आपला मुद्दा कोण मांडणार? तर तो खासदार मांडणार. आरोग्याचा प्रश्न आहे, कोरोना कालखंडात पाहिलं तुम्ही, तर यासाठी आपल्याला मतदान करणं काळाची गरज आहे. सरकारला जबाबदार धरण्यासाठी मतदान आपल्याला सरकारला जबाबदार धरण्याचा एक मार्ग देते. जर आपण सरकारच्या कामकाजावर समाधानी नसलो तर आपण मतदान करून दुसरं सरकार निवडून देऊ शकतो. तुम्हाला वाटलं यान खेळ खंडोबा केला, आपला कार्यक्रम वाजिला, तर आपल्याला त्याचा कार्यक्रम वाजायची संधी आहे. कळलं का? ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. म्हणजे एखाद्याचं पटलं नाही, त्यानं कामच केलं नाही, नुसता धिंगाणा केला, डायलॉगबाजी केली, तर दुसरं निवडून देण्यासाठी प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. आता त्यानंतर पहा काय बाबा, आपल्या देशाचे भविष्य घडवण्यासाठी मतदान आपल्याला आपल्या देशाचे भविष्य घडवण्याचा एक मार्ग देते. बरोबर आहे. आरोग्याचा प्रश्न मिटवायचा आहे, आपण ज्या व्यक्तीला निवडून दिले, संख्येनं लाखोने एकत्र आलो तर आपण त्याला विचारू शकतो की बाबा आम्ही मतदान तुला याच्यासाठी केले, तू आमची ही समस्या संसदेत मांड, त्या ठिकाणी बिल पारित कर, तो निधी घेऊन ये आणि आपल्या जिल्ह्याचा विकास कर म्हणू शकतो आपण. कलम 19 नुसार तुम्हाला ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि every one political person is public property. तो काय पब्लिक प्रॉपर्टी आहे, तुम्हाला त्याला तो विचारण्याचा अधिकार आहे निवडून आल्यावर. आता नाही, आता आचारसंहिता चालू आहे, आताच विचार ते म्हणते मी निवडून नाही आलो, सध्या नेमकाच निवडणूक आहे 26 तारखेला, तू आताच विचारायला नाही. तर मेन गोष्ट पहा, आपल्या आवाजाची कर्णधार मतदान आपल्याला आपल्या मतांचा आणि विचारांचा व्यक्त करण्याचा एक मार्ग देते. आपण सरकारला दाखवू शकतो की आपण कोणत्या मुद्द्यावरून काय विचार करतो. एक मजबूत लोकशाहीसाठी मतदान लोकशाहीला मजबूत करते. जेव्हा जास्त लोक मतदान करतात तेव्हा सरकार अधिक प्रतिनिधी आणि जबाबदार बनते. एखाद्या सरकारला जास्त मतदान पडलं, ते सरकार निवडून आलं तर लाज काज का होईना एवढे लोक आमच्या मागे आहेत म्हणून त्याला काम करावं लागेल का नाही भाऊ? मग त्या आरोग्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, मग आपलं काम आहे बाबा ह्या ह्या गोष्टी है ना. आता हे नगरपालिकेमध्ये येऊ द्या, जिल्हा परिषदमध्ये येऊ द्या, कुठे येऊ द्या, आपण ठरवलेले मुद्दे यायच्याकून बाकीचं लागतंयच काय है ना? का आपण दिल्लीला गेल्यावर खासदाराचं निवासस्थान मागणार आहे का फिरायला? तेवढे तरी पैसे आपण कोणाचे 5-6 हजार रुपये की आपल्या आपल्याला रूम आणि लॉज करता आला पाहिजे, ते याच्या भरोश्यावर काय घेणं नाही. आपले ज्या सामाजिक प्रश्न आहेत, कोणते, शिक्षणाचे, आरोग्याचे, रस्त्याचे है ना, सिव्हिल हॉस्पिटल असेल, हे प्रश्न जो कोणी मिटवल त्याच्यासाठी आपण झटायचे आणि त्यासाठी मतदान करायचे. हे आपलं पहिलं काम, पहा लक्षात घ्या. त्यानंतर काय म्हणताय बाबा, आपल्या आवाजाची कमी, जर आपण मतदान केलं नाही तर आपल्याला मतांचा आणि विचारांचा सरकारवर कोणताही प्रभाव पडणार नाही. का? मतदान न करण्याचा परिणाम आहे. तुम्ही नाही केलं तर वेळ प्रसंगी एका मतानं लक्षात घ्या खासदार पदाच्या सीटा पडलेल्या आहेत. एका मतानं ग्रामपंचायतीमध्ये अनेक लक्षात घ्या कार्यतत्पर, कार्यकुशल, शिक्षित उमेदवार देखील एका मतामुळे पडलेले आहेत. मग तुम्ही नाही केलं असं बाकीच्याला वाटलं है ना. म्हणजे एका ठिकाणी काय सांगितलं बाबा, हाऊ दे सांगितलं, उद्या सर्वांनी काय करा, महत्त्वाची गोष्ट प्रत्येकाने एक एक काय करा, तांब्या दूध त्या हौदात आणून टाका. आता टाक असे वर्गात कोण बोलले? शिक्षक बोलले समजा. कुठं बोलले? एका सभेत बोलले. सभेत होते ह्या 20,000 लोक. मग त्याच्यातले एकाने काय विचार केला, एवढे लोक दूध टाकणारे, मी एकट्यानं पाणी टाकल्यावर काय फरक पडायला आहे? मग दुसऱ्या दिवशी पाहिला हौदात पाणीच पाणी. एकट्याने विचार केला ते प्रत्येक दलिंदरानं केला है ना, बाकीचे दूध टाकायला मी पाणी टाकल्यानं काय फरक पडणार आहे का? तसं आपण केला नाही विचार की बाबा मी नाही केल्यानं काय होणार आहे, तर बाकीचे करतील, मतदान कोणीच करणार नाही. मतदान करून आपले प्रश्न मांडण्यासाठी आपल्याला उमेदवार निवडायचा आहे, त्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी उमेदवार निवडायचा आहे. त्यानं जिल्ह्यासाठी जास्त निधी आणला पाहिजे, जिल्ह्याचा विकास केला पाहिजे, जिल्ह्यातील बेरोजगारी कमी झाली पाहिजे, जिल्ह्यामध्ये झेंडा दांडा याच्या मागे फिरणारा गुंडा हा कमी करून महत्त्वाची गोष्ट गावात उद्योगधंदे आले पाहिजे, त्याच्यातून लेकरं शिकले पाहिजे, लेकराच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्याच्या घरच्या रोजीरोटीचा प्रश्न मिटला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला उमेदवार निवडून द्यायचा आहे, म्हणून आपण मतदान करायचं आहे. अन्यायकारक सरकार जर आपण मतदान केले नाही तर आपल्याला न आवडणारे सरकार निवडून येऊ शकते, कारण त्यांनी ठरवलेली यंत्रणा असेल ते निवडून येतील, पुन्हा 5 वर्ष आपल्या बोकांडीवर बसेल, सरकार तयार होईल. म्हणून आपलं काम आहे स्वाभिमानानं मतदान करायचं, ते बी विना पैसे घेता. दारूचं प्रलोभन कोणी देईल, कोणी पैशाचं प्रलोभन देईल, है ना, त्या गोष्टीला कुठलाही थारा न देता मतदान आपला हा न्यायिक अधिकार आहे, तो आपण बजवायचा आहे. तो बी गुप्त आहे, ते काय आपल्याला लोकांसमोर सांगण्याची गरज नाही आहे. आपण कोणाला मतदान करायलो तो आपला नैतिक वैयक्तिक अधिकार आहे, त्यावर कोणाची गदा आणता येणार नाही. पहा, कमकुवत लोकशाही, जेव्हा कमी लोक मतदान करतात तेव्हा लोकशाही कमकुवत होते, राईट. 100पैकी जो उभा राहिलाय है ना त्याची दहशत आहे. 10च लोक आहेत, 90 लोक म्हणले चला काम करा मग आम्हाला मतदान करायचं नाही, 10 लोक त्यांचेच मतदान करतील, तोच निवडून येईल आणि पुन्हा जसं पहिले तो वागत होता तसंच वागेल. म्हणून आपलं काम काय, सर्वांनी मिळून एकत्र येऊन मतदान केलं पाहिजे. मतदान हे आपला अधिकार आहे, कर्तव्य आहे. प्रत्येक निवडणुकीत मतदान करून आपण आपल्या देशाचे भविष्य घडवण्यात योगदान देऊ शकतो. हे आपलं मतदान कार्ड असते. हे पहा, आजी आहेत, कळलं का? आणि या काळात तुम्हाला माहिती आहे, ह्या म्हाताऱ्या बायांना कोणी विचारत नाही, पण मतदानाच्या काळात त्याच्या घरापर्यंत गाडी जाते, त्याला उचलून त्याच्यात बसवल्या जाते. हां, तर मग तोही प्रश्नानंतर पुढे आपण विचारायचा, जसं बाबा मतदानाला तुम्ही है ना चालता येत नव्हतं आजीला, पण गाडीत नेऊन कुठं मतदानाच्या बूथवर नेलंय, तेवढंच त्या झाल्याच्या नंतर त्यांना जे काही वय जास्त झाल्यावर हां जी पेन्शन योजना असती ती लागू करा, त्यांचं भलं करा. एखाद्याचे दलिंदर लेकरं सांभाळत नाहीत तर सरकारनं त्यांची पण व्यवस्था करावी, हे पण आपण लक्षात घ्यायचे. त्यामुळं कुठल्याही प्रलोभनाला, पैशाला है ना बळी न पडता मतदान हा आपला हक्क आहे, तो बजावून आपली लोकशाही बळकट करायची आहे. चांगले लोक संसदेत पाठवायचे, चांगल्या लोकांकडून आपले चांगले प्रश्न सोडून घ्यायचेत आणि त्या समस्या मिटल्यावर आपण एक लोकशाहीचा धागा आहोत, लोकशाहीचं विकेंद्रीकरण झालं हे म्हणण्यात काही शंका राहणार नाही. म्हणून सर्वांनी मतदान चांगल्या पद्धतीनं करसाल, तो आपला हक्क आहे. त्या दिवशी सुट्टीचा दिवस म्हणून कोणीही मतदानाच्या दिवशी सहज इकडं तिकडं फिरायला जाऊन आगाव भंगार धंदे करू नका, है ना. सुट्टीचा दिवस आहे, त्या दिवशी आपल्या बूथवर जाऊन मतदान करा. तुम्ही नोकरीला आहात तर महत्त्वाची गोष्ट पोस्टल मतदान करा, पण सर्वांनी मतदान करून आपल्या देशाची लोकशाही बळकट करा. जी लोकं चांगली असतील त्यांना निवडून द्या आणि आपले प्रश्न सोडून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.